फक्त एका तासामध्ये 1000 Subscribers, म्हणून 10 दिवसाला 10,000 Subscribers, एवढे सबस्क्रायबर्स आपल्याला मिळणार आहेत. तर हाय हॅलो नमस्ते, मी माया सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल किंवा लाईव्ह येईल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. आणि चॅनलला हाईप देखील करा, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर तुम्हाला youtube संदर्भातली सगळी माहिती, नवनवीन पॉलिसी अपडेट सगळं काही बघायला मिळतं. त्याचबरोबर तुमच्या प्रश्नांचं उत्तर, तुमच्या प्रश्नांचं निरसन, तुमच्या शंकांचं निरसन हे देखील बघायला मिळतं. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि हाईप देखील करा. फक्त एका तासामध्ये 1000 Subscribers म्हणजे 24 तासाच्या दिवसामध्ये 24,000 Subscribers. चला एका दिवसामध्ये 1000 Subscribers म्हणून चालूया, तर 1000 Subscribers, 2 दिवसाला 2000 Subscribers, 10 दिवसाला 10,000 Subscribers, एवढे सबस्क्रायबर्स आपल्याला मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक लिंक जी आहे गुगलमध्ये टाकायची आहे आणि हे सबस्क्रायबर्स तुम्हाला आयते तुमच्या ताटामध्ये मिळणार आहेत. म्हणजे आता काहीच करण्याची गरज नाही, फक्त लिंक घ्या, गुगलमध्ये टाका आणि 1000 Subscribers मिळवा. लिंक घ्या, गुगलमध्ये टाका आणि 1000 Subscribers मिळवा. अजिबात काम करण्याची गरज नाही, अजिबात मेहनत करण्याची गरज नाही, सगळं तुम्हाला आयतं मिळणार आहे. आणि हे मी नाही तर सो कॉल्ड टेकचे यूट्यूबर्स, कंटेंट क्रिएटर्स सांगत आहेत. आणि बिचाऱ्या नवीन नवीन यूट्यूबर्सना एकदम सरळ सोप्या marathi भाषेत सांगायचं झालं तर फसवत आहेत. आणि बिचारे त्या 1000च्या नादामध्ये, 1000 सबस्क्रायबर्सच्या नादामध्ये त्यांचे व्हिडिओज बघत आहेत, ते जे काही सांगत आहेत ते फॉलो करत आहेत आणि मग डिमोटिवेट होत आहेत, हताश होत आहेत. कारण की कोणीही तुम्हाला फ्रीमध्ये 1000 Subscribers देणार नाही, कोणीच देणार नाही. जर तुम्हाला 1000 Subscribers फ्री वाटायला youtube तयार झाला तर मग ते 4000 वॉच टाईम, 1000 Subscribers याला काहीच अर्थ उरणार नाही. प्रत्येक चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होईल, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक जण यूट्यूबर होईल, कोणीही अजिबात मेहनत करणार नाही आणि असेच लिंक टाकून टाकून जे आहेत रोज हजार हजार Subscribers घेतील. मला जर माहिती असतं की असं आहे तर मी माझे आत्तापर्यंत कितीतरी Subscribers वाढवले असते लिंक टाकून टाकून फक्त. पण का करतात हे सगळं, का एवढं लोकांना उल्लू बनवत आहेत, का लोकांना फसवत आहेत आणि लोकं देखील फसत आहेत फक्त एकाच आशेखाली की आपल्याला फक्त एक लिंक टाकल्यानंतर 1000 Subscribers मिळणार आहेत. तुम्हाला मी काही थंबनेल दाखवते, म्हणजे ते थंबनेल बघून अक्षरशः हसायला येतं आणि रागवायला देखील होतं की असे थंबनेल बनवून लोकांना उल्लू बनवण्याचं काम सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता एका तासामध्ये 1048, म्हणजे आकडा देखील एकदम प्रॉम्प्ट आहे, आकडा देखील एकदम क्लिअर आहे की 1048च Subscribers मिळणार आहेत. आता हे 1048 Subscribers मी लाईव्ह तुम्हाला करून दाखवले आहेत का? नाही दाखवले, कोणीच तुम्हाला लाईव्ह हे करून दाखवणार नाही, कारण की हे सगळं मिथ्य आहे, सगळं चुकीचं आहे. फक्त आणि फक्त लोकांच्या भावनेशी खेळण्याचा, लोकांना फसवण्याचा आणि त्यांचे म्हणजे जे कोणी ते सांगत आहेत त्यांचे सबस्क्रायबर्स वाढवण्याचा हा धंदा आहे, बाकी काहीच नाही आहे. एका तासामध्ये 1048 Subscribers, 2 तासामध्ये एवढे सबस्क्रायबर्स, 3 तासामध्ये एवढे सबस्क्रायबर्स, फक्त ही एक लिंक टाका, फक्त हे करा, फक्त ते करा, एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने जर लोकांचे सबस्क्रायबर्स वाढणार असते तर मग दिवाळीच दिवाळी असती प्रत्येकाची. प्रत्येकाने मोबाईल घेऊन लिंक ज्या आहेत त्या आठवड्या आठवड्याला, हप्त्या हप्त्याला, एका एका दिवसाला टाकल्या असते आणि सबस्क्रायबर्स असेच वाढवले असते. तर अशा प्रकारे ना कोणाचेही सबस्क्रायबर्स वाढत नाहीत, कोणाचेही सबस्क्रायबर्स वाढत नाहीत. कितीही मोठ्यातला मोठा यूट्यूबर असू दे किंवा कितीही लहानातला लहान यूट्यूबर असू दे, जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे यूट्यूबवरती काम करत नाही तोपर्यंत तुमचे सबस्क्रायबर्स वाढणार नाहीत. तर सबस्क्रायबर्स वाढवण्यासाठी आपण नक्की काय केलं पाहिजे, कशा प्रकारे आपले सबस्क्रायबर्स वाढवले पाहिजे, कारण की तुमचा खूप दिवसांपासूनचा प्रश्न होता की ताई सबस्क्रायबर्स वाढत नाहीत, तर नक्की सबस्क्रायबर्स कसे वाढवावे, काय करावं जेणेकरून आमचे सबस्क्रायबर्स वाढतील. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ना मी हे सगळं सांगणार आहे, तुम्ही कशा प्रकारे तुमचे सबस्क्रायबर्स वाढवू शकता. जे मी आतापर्यंत फॉलो करत आलेले आहे, म्हणजे या गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये जे मी फॉलो करते आहे आणि ज्यामुळे माझे सबस्क्रायबर्स वाढत आहेत, तोच मंत्र मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की कशा प्रकारे तुम्ही देखील तुमचे सबस्क्रायबर्स वाढवू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे कम्युनिटी पोस्ट, कम्युनिटी टॅब. आता एक 6 ते 7 महिन्यांपूर्वी ना मी या कम्युनिटी टॅबचा अजिबात वापर करत नव्हते. कधीतरी एखादा व्हिडिओ टाकला किंवा सॉरी एखादा फोटो टाकला किंवा कोणाचा बर्थडे असेल तर विश केला किंवा व्हिडिओची लिंक शेअर केली. पण त्यानंतर मला रिअलाईज व्हायला लागलं, जर यूट्यूबने आपल्याला हे फीचर दिलेलं आहे, हे ऑप्शन दिलेलं आहे, तर याचा काहीतरी एक अर्थ असला पाहिजे. आणि मग तेव्हापासून मी माझे व्हिडिओच्या लिंक जे आहे, नवीन नवीन व्हिडिओच्या लिंक जे आहे ते शेअर करायला लागले. त्यानंतर पोल घ्यायला लागले की तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल, त्या संदर्भात मग माझे ऑडियन्स जे आहे, सबस्क्रायबर्स जे आहे, त्या पोलखाली उत्तरं द्यायला त्यांनी सुरुवात केली आणि हळूहळू इंटरॅक्शन वाढत गेलं. मग बड्डे असेल, फेस्टिवल्स असतील, तर अशा प्रकारे मी पोस्ट त्यामध्ये टाकत गेले आणि आपली एक यूट्यूबची फॅमिली जी आहे ती फॅमिली तयार होत गेली आणि आता देखील तयार होत आहे. तर कम्युनिटी टॅबचा, कम्युनिटी पोस्टचा ना वापर करा. तुम्ही जेव्हाही तुमचे व्हिडिओज पोस्ट करत आहात, समजा मी आज माझा व्हिडिओ टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, पब्लिक केलेला आहे, तर उद्या तुम्ही त्याची लिंक पोस्टमध्ये शेअर करा आणि टायटल द्या न्यू व्हिडिओ, किंवा मग तो व्हिडिओ कोणत्या बाबतीमध्ये आहे ते टायटल द्या आणि तशा प्रकारे लिंक जी आहे तुम्ही पोस्टमध्ये शेअर करा. त्यामधून देखील तुम्हाला व्ह्यूज मिळतील. तुमचा कंटेंट एंगेजिंग असेल, कंटेंट जर I catching असेल, थंबनेल I catching असेल, डिस्क्रिप्शन व्यवस्थित असेल, तर त्या थ्रू देखील तुम्हाला व्ह्यूज मिळतील. आणि जर तो कंटेंट आवडला ऑडियन्सला तर नक्कीच तुमचं चॅनल जे आहे सबस्क्राईब करतील. त्यानंतर आहे create high quality engaging content. High quality, मी नेहमी सांगते की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी हाय ठेवा. व्हिडिओची क्वालिटी जेव्हा हाय असेल, हाय रेझोल्युशन असेल, कंटेंट एंगेजिंग असेल तर जो न बघणारा असतो ना तो देखील 1 ते 2 मिनिटांचा व्हिडिओ हमखास बघतोच बघतो. आय कॅचिंग थंबनेल बनवा, त्याचबरोबर तुमचा जो व्हिडिओ आहे तो ऑप्टिमाइज करायला शिका, एंड स्क्रीन लावायला शिका. मी एंड स्क्रीन कसं लावायचं आहे, कार्ड्स कसे लावायचे आहेत याचे शॉर्ट्स देखील अपलोड केलेले आहेत, ते बघा. तुम्हाला यावरती इन डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून सांगा. मी इन डिटेल म्हणजे एंड स्क्रीन व्यवस्थित कसे लावायचे, कार्ड्स व्यवस्थित कसे लावायचे, हा व्हिडिओ देखील संपूर्ण डेमोसहित तुम्हाला दाखवेल. एंड स्क्रीन आणि कार्ड्सचा आपल्या चॅनलच्या ग्रोथमध्ये मोलाचा वाटा असतो. आपल्याला असं वाटतं की आपण व्हिडिओ अपलोड केला म्हणजे आपलं काम झालं, तर असं होत नाही. जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता YT studio डेस्कटॉपवरती तुम्हाला जाऊन काही थोड्याफार सेटिंग्स कराव्या लागतात, जसं की टॅग्स लावणं आहे, त्याचबरोबर एंड स्क्रीन लावणं आहे. तुम्हाला जर सबटायटल्स लावायचे असेल तर सबटायटल्स लावणं आहे, कार्ड्स लावायचे असेल तर कार्ड्स लावणं आहे. एंड स्क्रीनमुळे काय फायदा होतो, जेव्हा आपला व्हिडिओ संपायला येतो, शेवटचे काही सेकंड जे आहे त्या एंड स्क्रीनमध्ये आपले दुसऱ्या व्हिडिओचे पॉपअप यायला सुरुवात होतात. जसं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये शेवटी दिसत असेलच की जेव्हा माझा व्हिडिओ संपायला येतो त्यावेळेस माझे असे ठराविक काही व्हिडिओज आणि एक प्लेलिस्ट आणि सबस्क्राईब बटन त्या ठिकाणी असतं. म्हणजे जर तुम्हाला त्यापैकी कोणता एखादा व्हिडिओ बघायचा असेल किंवा प्लेलिस्ट ओपन करायची असेल तर तुम्ही त्यावरती क्लिक केलं की आपोआपच त्या व्हिडिओवर तुम्ही जाता. त्यामुळे एंड स्क्रीन जे आहे खूप महत्त्वाचे आहे, कार्ड्स महत्त्वाचे आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस विचारता की ताई कोणत्या कोणत्या लिंक्स येतात, त्या लिंक्स कसल्या आहेत, त्या लिंक्स व्हिडिओच्या असतात आणि त्यालाच आपण कार्ड म्हणतो. ठीक आहे, I button, तर त्यालाच कार्ड्स म्हणतात. आणि त्यावर देखील तुम्ही तुमच्या लिंक ज्या आहे व्हिडिओच्या त्या टाकू शकता. म्हणजे जर कोणाला ते व्हिडिओज बघायचे असतील तर त्या कार्डवरती, त्या लिंकवरती सिम्पली क्लिक करावं लागतं आणि तो व्हिडिओ जो आहे तो ऑन होऊन जातो. नंतरचा पॉईंट आहे content and engagement. Create engaging content. Engaging content create करा. काहीही दाखवलं तर ऑडियन्स बघत नाही, त्यामुळे क्रिएट एंगेजमेंटवाला कंटेंट तुम्हाला तयार करावा लागेल. असा कंटेंट तयार करावा लागेल ज्याच्या पहिल्या 30 सेकंदामध्ये ऑडियन्स जो आहे तुमच्या व्हिडिओशी कनेक्ट होईल आणि त्याला असं वाटेल की आपण पुढचा व्हिडिओ देखील बघायला पाहिजे. त्यामुळे एंगेजिंग कंटेंट जो आहे तो तयार करा. तुमचा टार्गेट ऑडियन्स बघा काय आहे. तुमचं टार्गेट ऑडियन्स महिला आहेत, पुरुष आहेत, महिला देखील आहेत, पुरुष देखील आहेत, दोन्ही ऑडियन्स आहेत. नक्की तुमचा टार्गेट ऑडियन्स काय आहे तो बघा आणि तशा प्रकारे व्हिडिओ बनवा. आता टार्गेट ऑडियन्स आपल्याला कुठे मिळेल, तो मिळणार आपल्याला आपल्या YT स्टुडिओच्या ॲनालिटिक्समध्ये. त्यामुळे तुम्हाला दिसेल की पुरुष किती पर्सेंटेज व्हिडिओज बघत आहेत, महिला किती बघत आहेत. त्यानंतर एक एज ग्रुप आहे, तो एज ग्रुप किती व्हिडिओज बघत आहेत, हे सगळं तुम्हाला तुमच्या YT स्टुडिओमध्ये मिळतं. त्यामुळे तुमचा टार्गेट ऑडियन्स जो आहे ना तो लक्षात घ्या आणि तशा प्रकारे व्हिडिओज बनवा. Engage with your audience, respond to comments and encourage. जर तुमच्या व्हिडिओजवरती कमेंट्स येत आहेत तर त्यांना रिस्पॉन्ड करा, त्यांना बघून असं सोडू नका.
आता समजा मी कोणाच्या तरी व्हिडिओवरती कमेंट केलेली आहे, मला काहीतरी पाहिजे आहे त्या व्हिडिओमधून, किंवा मी त्यांना ॲप्रिशिएट केलेलं आहे की very nice video, very nice sharing, पण मी बघून तसंच ते सोडून दिलं, त्याला काहीच उत्तर दिलं नाही, त्याला लाईक दिलं ना, त्याला हार्ट दिलं ना, त्याला thank you म्हटलं ना, त्याला ॲप्रिशिएट केलं, तर मग समोरच्या व्यक्तीला वाटेल की याच्या व्हिडिओवरती कमेंट करून काहीच फायदा नाही आहे. आपण एवढा वेळ काढून त्याचा व्हिडिओ बघितला, त्याच्या व्हिडिओवरती कमेंट केली, पण समोरचा जो क्रिएटर आहे किंवा यूट्यूबर आहे आपल्याला तेवढं देखील ॲप्रिशिएट करत नाही आहे, एक लाईक देत नाही आहे कमेंटला, एक हार्टचं साईन देत नाही आहे कमेंटला, तर मग त्या व्हिडिओवरती किंवा त्या यूट्यूबर्सच्या व्हिडिओजवरती आपण कमेंट करणं सोडून द्यावं. आणि कमेंट एंगेजिंग ठेवणं, कमेंटद्वारे आपण आपल्या ऑडियन्सला एंगेज ठेवणं, यातूनच तुमचे लॉयल ऑडियन्स, तुमचं लॉयल सबस्क्रायबर्स बनायला सुरुवात होते. त्यामुळे जेव्हाही तुमच्या व्हिडिओज खाली कमेंट्स येतात त्याला व्यवस्थित उत्तर द्या, जेणेकरून समोरचा जो ऑडियन्स आहे तो देखील हॅप्पी होईल, तो देखील आनंदी होईल. आता काही काही वेळेस कमेंटचं ऑप्शन बंद असतं, तर तुम्हाला ते कमेंटचं ऑप्शन जे आहे ना ते ऑन करावं लागेल. मला बहुतेक वेळेस प्रश्न येतात की ताई आम्हाला कमेंट येतच नाही आहेत. तर तुम्ही ज्या वेळेस तुमचे व्हिडिओज अपलोड करता तुम्ही बघा, एकदा चेक करा की YT स्टुडिओमध्ये कमेंटचं ऑप्शन जे आहे ते ऑन आहे की ऑफ आहे. ऑफ असेल तर ऑन ठेवायचं. आणि समजा जर कमेंट्स येतच नसतील तर काय करायचं, तर आपण व्ह्युअर्सना अपील करू शकतो, आपल्या ऑडियन्सला अपील करू शकतो. जर फॉर एक्झाम्पल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. अशा प्रकारे तुम्ही ऑडियन्सला अपील करू शकता, म्हणजे ऑडियन्स जे आहे ते प्रवृत्त होतात कमेंट करण्यासाठी. आणि सगळ्यात शेवटी व्ह्युअर्सना सांगायचं की बाबांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जसं मी नेहमी सांगते की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या ऑडियन्सला, तुमच्या व्ह्युअर्सला अपील करायची की please subscribe to my channel, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशा प्रकारे ऑडियन्सला जोपर्यंत आपण अपील नाही करत तोपर्यंत ऑडियन्स देखील स्वतःहून पुढाकार नाही घेत. नंतर आहे प्रमोट करा चॅनलला. आपलं चॅनल नवीन असतं, माहिती नसतं लोकांना की हा देखील एक यूट्यूबर आहे, हा देखील व्हिडिओज बनवत आहे, याच्याकडे देखील तेवढं टॅलेंट आहे. पण आपण भीतीपोटी किंवा मग थोडंसं आपण शाय होऊन जातो, थोडंसं आपण नर्वस होऊन जातो आणि आपले व्हिडिओ जे आहेत आपण पोस्ट करत नाही. पण असं करू नका. तुमचे व्हिडिओ जे आहेत लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला इतर सोशल मीडियाचा देखील आधार घ्यावा लागेल. त्यामुळे तुमचं इन्स्टा असेल, FB असेल, तुमचे व्हॉट्सअप असतील, त्यावरती तुमच्या व्हिडिओजच्या लिंक शेअर करा आणि लोकांना अपील करा की व्हिडिओज प्लीज बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर देखील करा. अशा प्रकारे तुमचे जे ऑडियन्स आहेत ते वाढायला सुरुवात होते आणि एक वेळेस ऑडियन्स वाढायला सुरुवात झाली की तुमचे सबस्क्रायबर्स देखील आपोआपच वाढायला सुरुवात होते. त्यानंतर आहे long video, shorts video, live आणि कम्युनिटी पोस्ट. कम्युनिटी पोस्टबद्दल तर मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, पण लाँग व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ आणि लाईव्ह या तिघांमुळे देखील सबस्क्रायबर्स वाढतात. शॉर्ट्समुळे जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स वाढतात, लाईव्हमुळे देखील सबस्क्रायबर्स वाढतात आणि लाँग व्हिडिओजमुळे देखील सबस्क्रायबर्स वाढतात. आणि या तिघांचं कनेक्शन आहे एकमेकांबरोबर. जेव्हा तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला सुरुवात करता, शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे तुमच्या लाँग व्हिडिओचं प्रतिनिधित्व करत असतं. त्यामुळे शॉर्ट्सला सबस्क्रायबर्स आले की समजायचे त्यातले काही सबस्क्रायबर्स हे आपल्या लाँग व्हिडिओजकडे देखील वळतात, बरोबर? आणि जेव्हा लाँग व्हिडिओजवरती सबस्क्रायबर्स येऊन तुमचा व्हिडिओ जो आहे तो बघतात, त्यावेळेस youtube जे आहे ते व्हिडिओज पुढे लोकांना रेकमेंड करायला सुरुवात करतं आणि असं हळूहळू करून तुमचे सबस्क्रायबर्स वाढायला देखील सुरुवात होते. लाईव्ह ज्यावेळेस घेता, लाईव्ह व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित बोला, कॉन्फिडेंटली बोला. कुठे बाहेर फिरायला गेला असेल ते तुम्ही लाईव्ह दाखवू शकता. नवरात्र आहे, नवरात्रामध्ये तुम्ही लाईव्ह दाखवू शकता आणि या लाईव्हमुळे देखील सबस्क्रायबर्स वाढतात. आता मी हे सगळं हवेवर नाही बोलत आहे, तर माझ्याकडे पूर्ण याचा डेटा आहे की कम्युनिटी पोस्टमुळे माझे किती सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत, लाईव्हमुळे माझे किती सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत, लाँग व्हिडिओज, शॉर्ट्स व्हिडिओजमुळे किती सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत. आणि हो, तुम्ही एकाच चॅनलवरती लाँग व्हिडिओज, शॉर्ट्स व्हिडिओज टाकू शकता. खूप वेळेस तुम्हाला कन्फ्युजन असतं की माझं शॉर्ट्स चॅनल आहे तर मी लाँग व्हिडिओज टाकायला हवेत किंवा नाहीत, माझं लाँग चॅनल आहे तर मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला हवेत किंवा नाही. पण तुम्ही एका चॅनलवरती लाँग आणि शॉर्ट्स दोन्हीही टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर अशा प्रकारे ना तुम्ही तुमचं चॅनल जे आहे ते अट्रॅक्टिव्ह बनवा, लोकांपर्यंत पोहोचवा, त्याचं प्रमोशन करा. प्रमोशन इन the sense तुम्हाला पैसे प्रमोशनमध्ये टाकायचे नसतील तर तुम्ही तुमचे सोशल मीडियाच्या लिंक्स यूज करा, सोशल मीडियाचा उपयोग करा, कम्युनिटी पोस्टचा उपयोग करा, लाईव्हचा उपयोग करा, तुमचे थंबनेल आकर्षक बनवा, डिस्क्रिप्शन व्यवस्थित ठेवा, कीवर्ड टॅग्स व्यवस्थित ठेवा, पॉईंट म्हणजे टार्गेट ऑडियन्सला धरून ठेवा, कीवर्ड्स असे ठेवा की ते यूट्यूबमध्ये लोक जे सर्च करत आहेत ना तसे असले पाहिजेत, कोणतेच भलते कीवर्ड्स नसले पाहिजे. अशा प्रकारे थोडंसं ऑप्टिमाइज केलं आपल्या चॅनलला तुम्ही तुमचे सबस्क्रायबर्स वाढवू शकता. ना की ही लिंक कुठे गुगलमध्ये टाकायची आहे, ती लिंक कुठे यूट्यूबमध्ये टाकायची आहे आणि सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत, हे सगळं थोतांड आहे, लोकांना फसवण्याचं काम आहे. याला मुळीच बळी पडू नका. आणि यालाच बळी पडलेले खूप साऱ्या लोकांच्या मला कमेंट्स आहेत की आम्ही पैसे दिले, चॅनल मॉनिटाईज देखील झालं, पण त्यानंतर यूट्यूबने ते मॉनिटायझेशन काढून घेतलं. आम्ही पैसे दिले चॅनल मॉनिटाईज करायला, पण चॅनल मॉनिटाईज केलं नाही. आम्ही पैसे दिले सबस्क्रायबर्स वाढवायला, पण असे सबस्क्रायबर्स वाढले की आमचं चॅनल जे आहे त्याचा रीच जो आहे सुरुवातीला जेवढा होता तेवढा कमी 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 होत गेला. कारण की पैसे देऊन जर तुम्ही सबस्क्रायबर्स घेत असाल तर ते सबस्क्रायबर्स लॉयल नसतात, ते सबस्क्रायबर तुमचं चॅनल बघत नाहीत, त्यामुळे तुमचं चॅनल हळूहळू हळूहळू डेड व्हायला सुरुवात होते. म्हणून स्वतःच्या मेहनतीवरती चॅनल ग्रो करायला शिका, पळवाटा शोधू नका. तर या व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा नक्कीच विचार करा, त्या गोष्टी नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न करा. तुमचे अजून काही कमेंट्स असतील खाली नक्कीच विचारा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.